गेल्या दोन दिवसात बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे शेत जमिनीचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यातच पैनगंगा नदीला आलेल्या पुराने अनेक ठिकाणी शेत जमिनी खरडून गेल्या आहेत. या नुकसानाची आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पाहणी केली. चिखली तालुक्यातील पेठ, उत्राटा, सोमठाणा, दिवठाणा परिसरात तुपकरांनी पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. झालेल्या नुकसानीची सरकारने तातडीने शंभर पर्सेंट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रविकांत तुपकरांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकरांचे आजपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू होत आहे. आंदोलनाला जाण्यापूर्वी त्यांनी ही पाहणी केली, त्यानंतर ते सिंदखेडा राजाकडे अन्नत्याग आंदोलनासाठी रवाना झाले.
ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे आणि अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं आणि शेतीचं नुकसान झालेलं आहे. बुलढाण्याला लागून असलेलं जे येळगाव धरण आहे, या धरणाचे जे गेट आहे हे गेट स्वयंचलित असल्यामुळं, ऑटोमॅटिक असल्यामुळं अचानक पाण्याचा प्रवाह वाढला की धरण फुटल्यासारखं पाणी वाहतं आणि पैनगंगा नदीला पूर येतो. या पुरामुळे दोन्ही बाजूच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. बुलढाणा, चिखली, मेहकर आणि या पट्ट्यामध्ये शेकडो गावं हा महापूर महापुरामुळे बाधित आहेत. नुकसान शेतकऱ्यांचं प्रचंड होतं, परंतु सरकार काय हलायला तयार नाही. या शेतकऱ्यांना घेऊन तीन वर्षापूर्वी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो होतो आणि सांगितलं होतं की तिथं मानवनिर्मित गेट करा आणि त्या धरणाला सांडवा चांगला काढा आणि नदीचं खोलीकरण करा, पण अजून सरकार काही करायला तयार नाही. या दोन तीन दिवसामध्ये जो जी अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीने जे जे नुकसान शेतकऱ्यांचं केलं त्याची शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आज सकाळी मी स्वतः पेठ गावामध्ये आलो, या शेतामध्ये नुकसानीची पाहणी केली आणि शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी, पीक विमा शंभर टक्के मिळावा, महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त करावा आणि सोयाबीन कापसाला दरवाढ द्यावी, जंगली जनावरांचा त्रास वाचण्यासाठी शेतीला कंपाऊंड करून द्यावं, यासह अनेक मागण्या घेऊन मी स्वतः आता एक तासानंतर सिंदखेड राजाला मा जिजाऊंचं जन्मस्थान असलेल्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्यागाला बसणार आहे. दोन तीन दिवसानंतर महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर रस्त्यावर दिसेल.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर उनतीस, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।